गेल्या काही दिवसांपूर्वी सिन्नर बारगाव पिंपरी रस्त्यावरील खिंडीत स्थित असलेल्या आई तुळजाभवानी माता मंदिरातील मूर्तीची काही समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली होती. त्यामुळे तुळजाभवानी मित्रमंडळाने बारगाव पिंपरी, सिन्नर शहर, उपनगर तसेच पंचक्रोशीतील दानशूर व्यक्तींच्या सहकार्यातून नवीन मूर्ती व मंदिराचा जीर्णोद्धार केला असून कोजागिरी पौर्णिमेचे औचित्य साधून शुक्रवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांसह भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमास मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. गेल्या काही महिन्यांपूर्वी येथील मंदिरातील देवी मूर्तीची काही समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली होती. त्यामुळे परिसरातील भाविकांनी एकत्रित येत मंदिर जीर्णोद्धार संदर्भात विचारविनिमय केला. त्यामुळे बारगाव पिंपरी सह पंचक्रोशीतील दानशूरांचे हात जीर्णोद्धारासाठी पुढे सरसावले. अगदी कमी काळात मंदिर डागडुजीसह आई तुळजाभवानी मातेची नवीन मूर्ती स्थापन करण्यात आली. त्यामुळे येथील मंदिर जीर्णोद्धार कार्यक्रम व सालाबादप्रमाणे दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आयोजित धार्मिक कार्यक्रम जसे देवींचे गाणे, पूजा विधी, नंतर भव्य महाप्रसाद भंडारा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी भाविकांनी सकाळपासूनच येथील तुळजाभवानी मातेच्या दर्शनाचा लाभ घेतला. सायंकाळी देखील पंचक्रोशीतील भाविकांनी येथील धार्मिक कार्यक्रमास मोठ्या संख्येने हजेरी लावली. यावेळी डफाच्या तालावर भाविक देहभान विसरून नाचत होते. त्यानंतर येथे अग्निकुंड तयार करून त्यातून भाविक चालत होते. या ठिकाणी देवींच्या गाण्याचा उपक्रम देखील संपन्न झाला. सदरील धार्मिक सोहळ्याची सांगता भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने करण्यात आली. त्याचा असंख्य भाविक भक्तांनी आस्वाद घेतला. आलेल्या सर्व भाविकांची सोय येथील आई तुळजाभवानी मित्र मंडळ व दानशूर व्यक्तिमत्वांकडून करण्यात आली. अतिशय भक्तिमय वातावरणात हा उपक्रम पार पडला. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज या ठिकाणी आपल्या देवी खिंडीतील तुळजाभवानी मातेच्या मंदिरात कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने दरवर्षी साजरा होणारा आपला जो काही उत्सव आहे तो उत्सव आज कोजागिरीच्या एक दिवस अगोदर आपण या ठिकाणी साजरा करतोय. कारण कोजागिरीच्या दिवशी चंद्रग्रहण असल्यामुळे चंद्रग्रहणामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम करण्यास थोडीशी अडचण निर्माण झाली होती, म्हणून आपण एक दिवस अगोदर या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करतोय. या ठिकाणी आपण या मंदिराच्या बाबत एक 3-3.5 महिन्यांपूर्वी या ठिकाणची जी मूर्ती आहे तुळजाभवानी मातेची मूर्ती, त्याची थोडीशी विटंबना कोणीतरी अज्ञात व्यक्तीकडून करण्यात आली होती. आणि त्यानंतर मग आपले बारागाव पिंपरीचे सर्व ग्रामस्थ असतील किंवा पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ असतील, आपल्या सिन्नरच्या बारागाव पिंपरी रोडच्या परिसरातील कुटेमाळा असेल, पोटेमाळा असेल, वाळुंजमाळा असेल किंवा कानडीमाळा असेल, या ठिकाणच्या सर्व भाविकांनी एकत्र बसून आणि या ठिकाणी मूर्ती बदलून घेण्याचा आणि मंदिराचा थोडासा जीर्णोद्धार करण्याचा एक संकल्प केला 1-2 महिन्यापूर्वी. त्यानंतर लगेच पावती पुस्तक आणून आणि मंदिराच्या जीर्णोद्धाराचं आणि मूर्तीच्या नवीन मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचं एक काम हाती घेण्यात आलं. अतिशय मंगलमय अशा वातावरणामध्ये हे काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मंदिराचं रिनोव्हेशनचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे, नवीन मूर्ती बसवण्यात आलेली. यासाठी ज्या ज्या भाविकांनी योगदान दिलेले आहे त्यांचं सर्वांचं मी तुळजाभवानी माता मित्रमंडळ देवीखिंड त्या वतीने सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. आणि यापुढेही असं सहकार्य या मंदिरासाठी किंवा या कार्यक्रमासाठी सर्व भाविकांचं असेल अशी मी तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सिन्नर बारगाव पिंपरी रोडवरील देवीखिंड तुळजा भवानी माता मंदिराच्या दरवर्षीप्रमाणे कोजागिरीनिमित्त महाप्रसाद आणि होम हवनाचा कार्यक्रम आनंदाने पार पाडत आहोत. असंच सहकार्य या आधी झालं आणि यानंतरही हो, हीच भगवती चरणी आणि तुळजा भवानी चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.
प्रमाणे याही वर्षी आपल्या देवखिंडीमध्ये कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आज यात्रोत्सव साजरा होत आहे. दरवर्षी इथं होम हवनाचा कार्यक्रम होतो, त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम असतो महाप्रसादाचा. तर या कार्यक्रमासाठी बारागाव पिंपरीतील सर्व नागरिक कुटेमाळा किंवा पोटेमाळा किंवा कुंदेवाडीतील काही ग्रामस्थ या कार्यक्रमामध्ये हजर राहतात. सर्व एकोप्याने येऊन हा सोहळा आहे हा मोठ्या उत्सवात पार पाडत असतात. यावर्षी त्याच्यात अजूनच भर पडली. काही दिवसापूर्वी जे आपली मूर्तीची विटंबना झाली होती, तर ते मूर्त प्राणप्रतिष्ठा, त्याच्यानंतर 3 दिवसाची प्राणप्रतिष्ठा झाली, त्यानंतर मूर्ती मंदिराचं रिनोव्हेशन झालं. आज कोजागिरी पौर्णिमा उद्याची आहे, पण आज काही कारणास्तव ती आज आपण हा सण हा सोहळा आज इथं साजरा करीत आहे. आज या कार्यक्रमासाठी जे भाविक भक्त आज उपस्थित राहिले आणि सर्व येऊन हा उत्सव साजरा केला. असाच दरवर्षी साजरा करण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं आणि एकोप्यानं हा उत्सव इथून पुढे बी साजरा करावा, हीच मी बारागाव पिंपरी ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं मी सर्वांना शुभेच्छा देतो.